नमस्कार मित्रांनो, चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आणि विरोधकांनी मोहिते पाटलांची उमेदवारी जाहीर होताच तालुक्यातील वेगवेगळ्या भागात मिटिंग घेऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी बोंबाबोंब करायला सुरुवात केली. मोहिते पाटलांनी काय केलं, मोहिते पाटलांनी काय केलं? मोहिते पाटलाचा कट्टर कार्यकर्ता जागृत झाला, स्वाभिमानी कार्यकर्ता जागृत झाला आणि त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून मोहिते पाटील विरोधकांना चोख उत्तर देण्यासाठी मोहिते पाटलांनी काय केलं हे सांगायला सुरुवात केली. आणि त्याचाच भाग म्हणून तुम्हाला एक सांगतो की मोहिते पाटलांनी काय केलं नाही. मित्रांनो, गावोगावी प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण करण्याचं काम मोहिते पाटलांनी केलं. तालुक्यातील मोठ्या गावात ग्रामीण रुग्णालयांची निर्मिती मोहिते पाटलांनी केली. सगळ्या गावात ऊज वीज उपकेंद्र देऊन शेतकऱ्यांच्या बांधावर वीज पोचवण्याचं काम मोहिते पाटलांनी केलं. खेडोपाडी रस्त्यांचे जाळे निर्माण केलं. बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय दिला, व्यापाऱ्यांना सुविधा दिल्या. डाळिंब असेल, केळी असेल, कांदा असेल, ज्वारी असेल, मका असेल, भाजीपाला व फुलांना मार्केट उपलब्ध करून दिलं. गावोगावी शाळा काढून शिक्षणाची गोरगरीब मुलांची सोय केली. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आधुनिक शेतीचे धडे शेतकऱ्यांना दिले. ते आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या बांधावर पोहोच केले. साखर कारखाने, दूध संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळवून दिले व हजार हातांना काम दिले. गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभाग घेतला, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले. देवघर पुनर्वसनात शेतकऱ्यांच्या जाणाऱ्या जमिनी वाचवल्या. उजनी, वीर, भाटघर, देवघर धरणाच्या पाण्याचे अचूक नियोजन करून शेतीला व गावांना पाणी कमी पडू दिले नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सहभागी करून घेण्याचा निर्णय मोहिते पाटलांनी केला. दुष्काळात शेतकऱ्यांचे पशुधन वाचवण्यासाठी चारा छावण्या चालवल्या. रोजगार हमीच्या माध्यमातून शेकडो जलसंधारणाची कामे केली. गावोगावी हायमास्ट दिवे बसवले. गावोगावी एस टी पिकअप शेड उभारणी केली. शेतकऱ्यांना पतपुरवठा होण्यासाठी सोसा सोसायट्या निर्माण केल्या. व्यापारी गाळे बांधून तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला. शेतमाल विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ निर्माण केली. तीर्थक्षेत्र विकास करण्यासाठी तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर करून आणला आणि प्रत जिल्ह्यातील आणि माढा मतदारसंघातील तीर्थक्षेत्रांचा विकास केला. कलावंतांना राजाश्रय मिळवून दिला. खेळ, मनोरंजन, नाटक, एकांकिका यातून कलागुणांना वाव मिळवून दिला. गावोगावी पिण्याच्या पाण्याच्या योजना राबवल्या. म्हणून आमचं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार मान्य श्री धैर्यशील मोहिते पाटील यांना. नको कुणाचा आता विचार, आता फक्त फक्त तुतारीचा विचार म्हणजेच तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून धैर्यशील राजसिंह मोहिते पाटलांना विजयी करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.